नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
श्री लक्ष्मी नरसिंह मंदिरात महापूजा व महाप्रसादाचे आयोजन. पाहूयात सविस्तर वृत्तांत. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड येथील गोदावरी नदीच्या मध्यभागी असलेले श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर भाविक भक्तांनी फुलून जात असते. तसेच यावर्षी भाविक भक्त मंडळींनी येथे महापूजा व महाप्रसादाचे आयोजन नित्य केलेले आहे. तर आजच्या महापूजेचे व महाप्रसादाचे यजमान प्रमुख मानकरी श्री दिगंबरराव सोपानराव चोरगडे, श्री प्रवीण भाऊ प्रकाशराव डहाळे, श्री शेषराव संतोबा नरवाडे, सौ विद्याताई राजेभाऊ फड, श्री मंचक माणिकराव शिंदे, श्री तुकाराम रामभाऊ नरवाडे, श्री त्र्यंबक दत्तराव पठारे, श्री वैजनाथराव विश्वनाथराव कुर्धने, श्री बालाजी रामभाऊ गुंडफोते, तर कार्यक्रमाचे व्यवस्थापक श्री हनुमान रामभाऊ धापसे, श्री ज्ञानेश्वर वैजनाथ निघाट व नरहरी राजाराम पुट्टेवार आदी होते. महाप्रसाद दुपारी 3 ते 7 वाजेपर्यंत चालणार आहे व महाप्रसादाची संभाव्य पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे जागा व्यवस्था बदलून गोदावरी मंगल कार्यालय, बालाजी मंदिरजवळ, गोदावरी घाट येथे केली आहे, अशी माहिती आमचे गंगाखेडचे पत्रकार राजेश गवाले यांनी कळवले आहे. अशाच आपल्या परिसरातील व महाराष्ट्रातील ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन चे बटन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. बेल आयकॉनचे बटन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया महाप्रसाद श्री नरसिंह मंदिर संस्थान गंगाखेडचा.
हा, असं काय, हा.
अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.